में बाट दिया भगवान को, पृथ्वी बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को. या आशयाची माझी एक सुंदर कविता मी आज या ठिकाणी सादर करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे मी आणि तू, हिंदू मुस्लिम एकात्मतेवर आधारित. ना रक्त वेगळे आहे ना रंग वेगळा आहे, ना रक्त वेगळे आहे ना रंग वेगळा आहे, भलेही मी हिंदू नि तू मुसलमान आहे. भाषा पेहराव वेगळे जरी, भाषा पेहराव वेगळे जरी, फरक आपल्यात काय आहे? माझ्या कार्यात तू आणि तुझ्या कार्यात मी आहे. मंदिर असो वा मस्जिद, मंदिर असो वा मस्जिद, प्रार्थना आपली चालू आहे. मी म्हणतो ईश्वर, तू अल्लाह, देव आपला एकच आहे, देव आपला एकच आहे. दाणे असतील वेगवेगळे, दाणे असतील वेगवेगळे, कणीस मात्र एकच आहे. देश आपला हिंदुस्तान, बाकी सारे व्यर्थ आहे, बाकी सारे व्यर्थ आहे. जरी मी हिंदू तू मुसलमान, जरी मी हिंदू तू मुसलमान आहे, नातं आपलं एकच आहे. माझा चांदोबा तर तुझा चांद आहे, माझा चांदोबा तर तुझा चांद आहे. धन्यवाद.